करण्याचा प्रयत्न केलं तरी आपण त्याला जे आहे जशास तसं काय त्याच्या कितीतरी पटीने जास्त उत्तर देऊ आणि आंतरराष्ट्रीय जनमत आपल्या बाजूने असल्यामुळे अण्वस्त्र युद्धाची जी धमकी तो देतोय तो सुद्धा तो करू शकणार नाही, अशी तरी आज घडीला परिस्थिती आपल्याला दिसतीये.
सर, पाकिस्तानच्या परिस्थितीविषयी आपण बोलतोय, त्यामुळे आणखी एक मुद्दा इथे नमूद करायचा आहे, त्याविषयी तुमची प्रतिक्रिया घ्यायची. रशिया युक्रेन युद्धादरम्यान युक्रेनला पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा, दारुगोळा उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यामुळे अशी माहिती मिळते की पाकिस्तानकडे सद्य परिस्थितीमध्ये अगदी 2 ते 3 दिवस पुरेल इतकाच शस्त्रसाठा आणि दारुगोळा उपलब्ध आहे.
हे तुम्ही आणि मी म्हणत नाही, तर पाकिस्तानचे पूर्व लष्कर प्रमुख जे बाजवा होते त्यांनी अधिकृतरित्या हे विधान त्या ठिकाणी केले होते की पाकिस्तानकडे जे लॉजिस्टिक कन्स्ट्रेंट्स आहेत, म्हणजेच त्यांच्याकडे शस्त्रास्त्रांची, त्याचबरोबर जे आहे जो सगळा गोळा बारूद असतो त्याची कमतरता त्या ठिकाणी आहे, म्हणून पाकिस्तान जो आहे फार काळ त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या एक्सरसाइजेस घेऊ शकणार नाही, म्हणून त्यांनी एक्सरसाइजेस कॅन्सल केल्या होत्या. आज घडीला पाकिस्तानची सर्वात मोठी दुखती नस म्हणजे पाकिस्तानची अर्थव्यवस्था आणि काही थोडासा पैसा मिळावा म्हणून त्यांनी युक्रेनला त्यांचे आर्टिलरी वेगवेगळ्या प्रकारच्या गनशी संबंधित जो गोळा बारूद आहे तो त्या ठिकाणी विकला, त्यातून त्यांना काही पैसा मिळाला. पण ऑलरेडी पाकिस्तानमधल्या एकूणच शस्त्रास्त्रांची कमतरता आणि त्या अनुषंगानं ऑलरेडी हे सगळं विकल्यामुळे 4 दिवसांपेक्षा जास्त पाकिस्तान जो आहे भारताविरुद्ध युद्ध लढू शकणार नाही याची पूर्णतः जाणीव भारताला होती. म्हणूनच भारतानं योग्य वेळेस योग्य प्रकारची अशी कारवाई केलेली आहे आणि पाकिस्तान आपल्यासमोर टिकू शकणार नाही. दुसरी महत्वाची बाब, आपण तर आतापर्यंत युद्ध सुरू पण केलं नव्हतं, कुठलीही लष्करी कारवाई केली नव्हती. 22 एप्रिल पर्यंत आतापर्यंत जर पाहिलं तर पाकिस्ताननं सुद्धा असा दिखावा केला की आम्ही सुद्धा जे आहे भारताला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी तयारी करतोय. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे एअर एक्सरसाइजेस केले, त्यांचे टँक आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत मुवमेंट केल्या. हे सगळं करण्यामध्ये मागच्या 2 आठवड्यामध्ये कित्येक हजार कोटींचा खर्च पाकिस्तानचा त्या ठिकाणी झाला. म्हणजे आम्ही युद्ध करण्याच्या आधीच जर पाकिस्तानचा 5000 कोटींचा खर्च होत असेल तर खरं खरं जर आम्ही लष्करी कारवाई केली, युद्ध केलं आणि हे युद्ध चिघळलंच तर पाकिस्तानचं अस्तित्व तरी त्या ठिकाणी राहू शकेल का, हा खरा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून पाकिस्तान जो आहे भारतासमोर उभा राहू शकत नाही आर्थिकदृष्ट्या, आंतरराष्ट्रीय कुवतीच्या अनुषंगानं आणि सगळ्यात महत्त्वाचं सामरिकदृष्ट्या पाकिस्तानची औकातच नाही की तो पाकिस्तान जो आहे भारतासमोर उभा राहील.
अगदी बरोबर आहे सर, पाकिस्तानची अवकात नाही अत्यंत बरोबर शब्द आपण वापरताय. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या 9 तळांवर हल्ला करण्यात आलाय, दहशतवादी तळ होते, त्यातली 2 अत्यंत महत्त्वाची ती म्हणजे मुजफ्फराबाद आणि Bahawalpur. याविषयी तुमच्याकडनं डिटेल्स हवे.
नक्कीच पाक ऑक्युपाईड काश्मीरमधली 7 स्थानं आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रॉव्हिन्समधली 2 स्थानं आणि तुम्ही जसा त्या ठिकाणी उल्लेख केला Bahawalpur असेल, मुरीदके असेल आणि मुझफ्फराबाद त्या ठिकाणी असेल, या ठिकाणी सुद्धा पाक म्हणजे या ठिकाणी सुद्धा दहशतवाद्यांची स्थळं आहेत. आणि त्यातल्या त्यात Jaish-e-Mohammed आणि LET Lashkar E Taiba, by the way Lashkar E तैबावर जे आहे एक प्रकारे आंतरराष्ट्रीय दबाव येतोय आणि पाकिस्तानला जे आहे त्याचा FATFच्या माध्यमातून नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी काय केलं, लष्कर ए तैबाचं जे आहे नाव त्या ठिकाणी बदललं आणि त्यांनी जे आहे जमात दावा JUD असं नाव ठेवलं. तुम्ही नावं कितीही बदला, दहशतवादी तुमचे तेच आहेत, तुमच्या कारवाया त्याच होणार आहेत. तर नेमक्या याच लष्कर ए तैबाच्या आणि जैश ए मोहम्मदच्या हेडक्वार्टरलाच उडवण्यामध्ये आणि तिथल्या दहशतवाद्यांचा जो आहे खात्मा करण्यामध्ये मुरीदकेमध्ये, त्याचबरोबर Bahawalpur मध्ये त्यांचा खात्मा करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. ज्या बातम्या आपल्याकडे त्या ठिकाणी येत आहेत, Bahawalpur मधले 4 मदरसे ते सुद्धा आपण उद्ध्वस्त केले. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो, जगाला दाखवण्यासाठी, पाकिस्तानच्या जनतेला दाखवण्यासाठी हे मदरसे या ठिकाणी इस्लामिक टीचिंग दिली जातं असा त्यांचा जो आहे बाहेरचा चेहरा आहे. पण या ठिकाणी इस्लामिक टीचिंग नाही तर दहशतवादाचे जे आहेत हे ट्रेनिंग कॅम्प आहेत, हे सत्य आहे. अशा प्रकारचे इंटेलिजन्स इनपुट्स आपल्याकडे होते आणि म्हणूनच या इंटेलिजन्स इनपुट्सच्या आधारावर आपण Bahawalpur मधले या जैश ए मोहम्मदच्या हेडक्वार्टरला, त्याचबरोबर या मदरशांना आणि त्याच्या माध्यमातून या ट्रेनिंग इन्फ्रास्ट्रक्चरला सुद्धा उद्ध्वस्त करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.
सर, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी, आमच्याशी बोललात त्याबद्दल आणि जय हिंद.
तर आपण बघितलं आता तज्ज्ञांचं नेमकं काय म्हणणं होतं आणि पाकिस्तानला पुढे प्रतिहल्ला करणं शक्यच नाही असं एकंदरीत तज्ज्ञांचं म्हणणं आहे. या संदर्भातली प्रत्येक अपडेट खरं तर आपण Saam TVच्या माध्यमातून पहाटेपासून जाणून घेतोय.